नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वत्सगुल्म वाशिम या स्टुडिओमध्ये आलेलो आहोत आणि आपण या ठिकाणी मानोरा येथील कृषी पर्यवेक्षक दत्ता काकडे साहेब हे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. तरी त्यांच्याकडून आपण आज जाणून घेऊया जलतारा या स्ट्रक्चर बद्दल संपूर्ण माहिती. तर नमस्कार सर.
नमस्कार.
या आपल्या सर्व शेतकरी बांधवांना जलतारा हे काय आहे व त्याचे फायदे काय आहेत हे आपण सर्व शेतकरी बांधवांना सांगावं असे मी आपणास विनंती करतो.
अतिशय सुंदर सुंदर हा प्रश्न आणि हा योग जुळून आला. शासनाने या अगोदर शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी हा प्रयोग केला. जलतारा. जलतारा काय आहे? एक कमी पैशात जास्तीत जास्त पाण्याचा स्टोरेज किंवा पाण्याचं वितरण करणारी अशी ऍक्टिव्हिटी आहे, ज्याच्या माध्यमातून आपण जमीन ही पाणीदार बनवू शकतो. कमी खर्चात, आतापर्यंत सगळ्यात कमी खर्चात आणि सगळ्यात जास्त रिझल्ट देणारी ही ऍक्टिव्हिटी आहे.
बरं, त्याचे शासनाकडून काही अनुदान मिळणार?
तर शासनाकडून या ऍक्टिव्हिटीसाठी फार भरीव असं अनुदान माझ्या मते तरी आहे. जवळपास 5,000 रुपयाच्या जवळपास अनुदान आहे, जे MREGSच्या माध्यमातून रोजगारांना सुद्धा काम मिळेल आणि आपल्या शेतात जे उपलब्ध खडे दगड आहेत ते त्यामध्ये टाकून आपण एक चांगल्या प्रकारची ऍक्टिव्हिटी करू शकतो, ज्याच्या माध्यमातून पाण्याचा जो काही पडलेला पाऊस आहे तो पूर्ण जमिनीमध्ये मुरायला त्याच्या माध्यमातून मदत होणार आहे.
बरं, तुम्ही सर्व शेतकरी बांधवांना सांगा की त्याची साईज कशा प्रकारची असते?
त्याची साईज एकदम सिंपल आहे. 5 फूट रुंद, 5 फूट लांबी आणि 6 फूट खोल असा खड्डा. तुम्हाला जर मजूर उपलब्ध असतील किंवा मजुरांना काम पाहिजे असेल गावातल्या, तर त्या मजुरांना काम देण्यासाठी सुद्धा शासनाने हा एक चांगला स्तुत्य उपक्रम केला, ज्याच्या माध्यमातून मजुराला रोजी भेटणार आणि शेतकऱ्यांना पाणी मिळणार.
यातून या जलताराच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
जलताराच्या माध्यमातून मला असं शेतकऱ्यांना सांगावं वाटेल की अतिशय कमी खर्चात जे स्वतःकडे आपल्याकडे जी संसाधन उपलब्ध आहेत, जी नैसर्गिक संसाधन आहेत, जी दगड आहेत, त्याला दुसरं काही सिमेंट लागत नाही, काही टेक्निकल नॉलेज लागत नाही, जे कोणीही करू शकतं. आजूबाजूचे दगड गोळा करायचे आणि 5 बाय 5चा खड्डा करायचा जेसीबीच्या माध्यमातून किंवा शेतकऱ्याच्या मजुराच्या माध्यमातून, आणि त्यामध्ये दगड भरायचे. दगड असे भरायचे की जमिनीच्या वर 1 फूटभर किंवा अर्धा फूट तरी आले पाहिजे, म्हणजे येणारं पाणी त्या बाहेरच्या दगडाला ताडून फक्त पाणी पाणी आत जाईल आणि तो शोष खड्डा जो गाळाने किंवा मुरमाने बुजणार नाही आणि जेवढं पाणी येते तेवढं पाणी पूर्ण जमिनीत मुरल, नद्या नाल्यांना सोबत गाळ जाणार नाही आणि पाणी सुद्धा शिल्लक जाणार नाही.
जर सर्वांनी आपापल्या एक एक एकरावर जर ती एक एक ऍक्टिव्हिटी, एक एक खड्डा खोदला, शासन प्रत्येक एकराला एक खड्डा देणार आहे, तर प्रत्येकाने एक एक खड्डा खोदला तर आपल्याला धरणाची आणि याची सुद्धा गरज पडणार नाही. आपल्या शेतात आपण जागच्या जागेवर आपण पाणी मिळवू शकतो आणि आपली उन्नती साधू शकतो, आपण ओलीत करू शकतो.
तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी संपूर्ण जलताराच्या या सर्व जलताराच्या बाबतीत सर्व माहिती या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना मिळालेली आहे. तरी या जलताऱ्याचा सर्व शेतकरी बांधवांनी सर्वांनी लाभ घ्यावा असं कृषी विभागाच्या वतीनं आवाहन करतो.
धन्यवाद.